राम राम मामा.
राम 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 राम.
काय चालू आहे?
पेरणी चालू आहे आता, म्हणजे काकरं पाळणं.
तिस काय म्हणता, कोणती व्हेरायटी आणली यंदा?
यंदा व्हेरायट्या काय आता मार्केटले भकमच आल्या, पण बाउन्सर चालू आहे.
बॉन्सर मैकोची जंगी.
हो, जंगी माहिती.
बरं, दरवर्षी कोणती लावत असता?
दरवर्षी का बदलून बदलून राहते.
हो,
मोक्षा राहते, जंगी राहते, राशी राहते.
आजपर्यंत सगळ्यात चांगली कोणती वाटली?
मोक्षा बरी वाटली आदित्यची.
बरं, आदित्यची मोक्ष चांगली वाटली, मोठ्या बोंडाचं वाहन आहे.
हो.
बरं बरं बरं. आणि काय ॲव्हरेज घेता मग दरवर्षी?
आवरेज आता काही सांगू शकत नाही, बोंडळी हात देते.
बोंडळी हात देते. आणखी सरकार काही हात देत नाही का?
आ सरकार हात देते, कधी नैसर्गिक आपत्ती
सरकार हात देते वेळोवेळी.
ते काय बोलतो सर?
हे पा, हे पा किती भीती.
सरकार हात देते.
हे सरकार पाहिजे तरी का व्हिडिओ आपल्याला? काय घेणं नाही सरकारला, मरान लेको मध्ये तिकडं. हा बरं, दरवर्षी अंतर तेच असते का मग?
दरवर्षी बदलून बदलून होत असतो, कुठं कोणतं म्हणजे शेणखत हे ते जरा आपल्या याचा जर फरक पडला जमिनीचा पोत पाहून.
हा हा. शेणखत किती टाकत असता मग दरवर्षी?
खर्च राहते 5 ट्रॅक्टर.
हो का? खताचे डोस कसे देत असता, काय काय देत असता?
खताचे पहिले टाकतो आपलं मिश्र खत, कोणतं 10-26-26 म्हणा,
हो हो
19-19, 13-0-52.
हो. एकरी किती टाकत असता? बैल थांबत नाही यायचे. एकरी किती टाकत असता? हा, काय झालं?
काय आता ते तिसं तुटलं.
तिसं तुटलं, चालू कामात.
हा, चालू कामात नाही आता, काय करा.
कोण दिन भरती?
अच्छा, आता हे वेल्डिंग मारायला जावं लागेल.
वेल्डिंग मारायला जावं लागते आता.
गावात होते का वेल्डिंग?
गावात नाही आहे, लाईन नाही, काही नाही, काहीच नाही.
म्हणजे लाईनही नाही आहे, हे प्रॉब्लेम आहे. आणि बरं, ओलिताची व्यवस्था म्हणलं तर?
काय लाईन राहत नाही आता, ओलिताची व्यवस्था सर्व असून.
बरं, मग हे मजूर आणले का तुम्ही?
हे मजुरांना आता हे नाही लागलं तिकून येईपर्यंत,
हो का? ते पाहिजे तर फक्त. पाणी किती झालं तुमच्या भागात?
आणि काही झालं नाही.
लागवड करू राहिले का?
लागवड हे आता याच्या भरोशावर आहे ओलिताच्या,
बरं, लागवड कशी केली पाहिजे तुमच्या हिशोबाने? म्हणजे या ओलीत लागवड कशा पाडून ठेवता, मार्किंग करून ठेवता, म्हणजे काय कोरडच आहे.
कशा पाडून ठेवायच्या. हो
ठीक आहे, वरतच ढेकलं कोरडं आहे तर. म्हणजे काय कोरडच आहे.
हो.
ठीक आहे, वरतच ढेकलं कोरडं आहे तर.